प्रेक्षक नमस्कार, मी चैताली. आज आपण आलो आहोत भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये. आपल्या समवेत महाविकास आघाडीचे काही पदाधिकारी आणि कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. आताच अजितभाऊ गव्हाणे यांनी कामगारांशी चर्चा केली, त्यांच्याशी भेटगाठ घेतली, काय सांगाल?
आज अजित भाऊंनी जी कामगारांची भेट घेतली, कामगारांना पिंपरी चिंचवड भोसरी मतदारसंघामध्ये बदल हवा आहे. जे कामगारांचे अनेक प्रश्न आहेत, उर्वरित प्रश्न अजित भाऊ गव्हाणे यांच्याकडून पूर्ण होतील अशी सर्वांना अपेक्षा आहे. त्यामुळे पूर्ण कामगार वर्ग टाटा मोटर्सचा अजित गव्हाणे यांच्या पाठीशी उभा राहून जे त्यांचं एक नंबरचं बटन आहे तुतारी, ते वाजवून शंभर टक्के त्यांना वीस तारखेला विजयी करणार आहेत, हे शंभर टक्के मी ग्वाही देतो.
अच्छा, तुमच्या मतदारसंघामध्ये असे कोणते प्रश्न प्रलंबित आहेत प्रामुख्याने जे अजित भाऊ जर निवडून आले तर सोडवतील?
वीज, पाणी, ड्रेनेज, परत रस्ते. आणि सत्ताधाऱ्यांनी गेल्या दहा वर्षात काही केलं नाही, फक्त आणि फक्त आश्वासन, फक्त गाजराचा गाजर दाखवायचं काम या सत्ताधाऱ्यांनी केलेले. बदल अटळ आहे. एक तारखेला, वीस तारखेला मतदान आहे, ते वीस तारखेला गुलाल आमचाच आहे.
शरद पवारांची ज्या मैदानामध्ये सभा झाली, उद्या त्याच मैदानामध्ये युपीचे जे मुख्यमंत्री आहेत योगी आदित्यनाथ त्यांची सभा होणार आहे. काय वाटतं याचा मतदारावर परिणाम होईल का?
होणार नाही, परिणाम अजिबात होणार नाही. आमच्याकडे जवळजवळ सत्तर ऐंशी हजार लोक तिथे जमा झाले, त्यांच्या सभेला पाच हजार सुद्धा लोक येणार नाहीत, कारण हे अजित पवारांचं श्रेय आहे सगळं.
आता परिवर्तन हवंय.
फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावरती चालतो, त्याच्यामुळं या महाराष्ट्रामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्या महाराष्ट्राची संस्कृती ही सर्व समावेशक, सर्व जाती घटकांना सोबत घेऊन चालल्याची. कुणी एका हिंदू धर्म हिंदू धर्मावरती इथं राजकारण चालत नाही आणि इथली पुरोगामी विचाराची जनता त्याला थारा देणार नाही येणाऱ्या काळामध्ये.
सध्या भाजपचे मोठे नेते आणि पदाधिकारी यांच्याकडून एक नारा येतोय, बटेंगे तो कटेंगे, एक रहेंगे तो सेफ रहेंगे, याबद्दल काय सांगाल?
मॅडम, यांची जी काय एक थीम आहे ही फक्त आपल्या समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करायचा आणि आपली राजकीय पोळी भाजून घ्यायची, पण इथली सुज्ञ जनता या भोसरी विधानसभेमधील सर्व नागरिकांच्या ध्यानात आलेलं आहे की हे लोक फक्त आणि फक्त एक धर्माच्या नावावरती राजकारण करतात, आपली पोळी भाजवतात आणि त्याच्या माध्यमातून सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता हे समीकरण यांचं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या वीस तारखेला भोसरी विधानसभेतील सर्व जनता एक नंबरचं बटन दाबून प्रामाणिक, सुसंस्कृत, अभ्यासू आणि सर्वांना सोबत घेऊन जाणारा उमेदवार अजित भाऊ गव्हाणे यांना शंभर टक्के विजयी करणार आणि या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार अजित भाऊ गव्हाणे हे शंभर टक्के विजयी होणार आहे, याच्यामध्ये कुठली शंका नाही.
प्रचाराला आता थोडेच दिवस बाकी राहिले आहेत, काय सांगाल, कसा मतदारांचा आणि कार्यकर्त्यांचा कसा उत्साह आहे?
आम्ही डोर टू डोर कॅम्पेन करतोय आणि चांगला रिस्पॉन्स मिळतोय सगळ्यांना डोर डोर केल्यामुळे आम्ही. आणि दहा वर्षापासून इथं नुसता भ्रष्टाचारच चालू आहे ना, पाण्याची सुविधा ना ड्रेनेजची सुविधा ना रोडची सुविधा आहे, त्यांचा नुसता भ्रष्टाचारच चालू आहे. त्यामुळे आता बदल हवाय आणि बदल शंभर टक्के होणार. अजितदादा यांना प्रचंड असं बहुमताने आम्ही निवडून देऊ.
तर हे होते आपल्यासोबत महाविकास आघाडीचे काही पदाधिकारी आणि कार्यकर्ते. येथे अजित गव्हाणे यांनी कामगारांचे त्यांच्याशी चर्चा केली, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आहेत. तसेच कार्यकर्त्यांचा असा म- विश्वास व्यक्त केला आहे की येत्या तेवीस नोव्हेंबरला अजित गव्हाणे हेच विजयी होतील, विजयाची माळ त्यांच्याच गळ्यात पडेल. कॅमेरामॅन पांदा शिवराजसह मी चैताली, आपला आवाज, भोसरी.